श्री Swami samarth. मनातील चिंता, ताण, भीती हे सगळं तुम्हाला मागे धरतं. पण स्वामी सांगतात, चिंता करू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. प्रत्येक अडचण, प्रत्येक समस्या ही फक्त तुमची शक्ती वाढवण्यासाठी असते. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्या तुमचं काहीही वाईट करू शकत नाही, जोपर्यंत तुमच्या मनात स्वामींचा आधार आहे. स्वामी म्हणतात, जेवढी चिंता कराल तेवढा ताण वाढेल आणि जेवढं नामस्मरण कराल तेवढं मन शांत होईल. आज एक वचन द्या, काहीही झालं तरी ताण घ्यायचा नाही. फक्त डोळे मिटून मनात म्हणायचं, स्वामी, सर्व काही तुमच्यावर सोडले. तुमच्या मनातील अस्वस्थता, चिंतेचा भार हे सगळं स्वामी स्वतः घेतात. फक्त तुमचा विश्वास खरा हवा. श्री Swami samarth, श्री Swami samarth, श्री Swami samarth हा मंत्र जिथे जाईल तिथे तुमच्या मनाला शांती, स्थैर्य आणि समाधान मिळेल. लक्षात ठेवा, शांत मन म्हणजेच स्वामींचा आशीर्वाद. तुमचं प्रत्येक पाऊल त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. चिंता सोडा, स्वामी तुमच्या सोबत आहे. श्री Swami samarth.